Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे तुमचं Maharashtra Media चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर या अगोदर आपण बघितलं होतं इयत्ता तिसरीची परिसर अभ्यासाची चाचणी एक बघितली होती. तर आज आपण दुसऱ्या चाचणीला सुरुवात करणार आहोत. चाचणी दुसरी आहे ती दहा गुणांसाठी विचारलेली आहे. तर चला आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, खालील इंद्रियांची चित्र व कामे यांच्या जोड्या जुळवा. तर आपल्याला काय करायचं, एकदम सोपा प्रश्न आहे, आपल्याला फक्त जोड्या जुळवायच्या आहेत. तर बघा मी जोड्या जुळवते, मला तर जोड्या जुळवायला फार आवडतात. तर बघा डोळे दिसताय इथे तुम्हाला, दिसताय का डोळे? मग आता ह्या जो डोळ्यांची जोडे कुठे जुळवायची? तर बघा श्वास घेणे, आपण श्वास घेतो का डोळ्यांनी? तर नाही. चव घेतो का डोळ्यांनी? नाहीच नाही. ऐकतो का डोळ्यांनी? अजिबात नाही. स्पर्श ज्ञान होतं का आपल्याला? आपल्याला चटका बसल्यावर डोळे सांगतात की अरे चटका बसलाय तुला, नाही. मग पाहतो म्हणजे आपण डोळ्यांनी बघतोय, म्हणजे आता तुम्ही जी मला बघता बघत आहात ते डोळ्यांनी बघताय. मग आपण काय करणार, त्याची जोडी पाहणे म्हणजेच बघायला इथे आपण जुळवली. नाक, नाक दिसतंय तुम्हाला, आता नाकाची जोडी कुठे जुळवणार? आपण नाकाने श्वासच घेतो, छान छान वास घेतो आपण, भाजी केलेली आहे ती ओळखतो आपण नाकाने, म्हणजेच आपण तिथे त्याची जोडी जुळवली. कान दिसतोय तुम्हाला, कान, आता कान काय करतो? आता तुम्ही माझी व्हिडिओ ऐकताय, मी काय बोलते ते ऐकताय, म्हणजे ऐकणे असतं त्याची, त्याचं कार्य, म्हणजे आपण इथे त्याची जोडी जुळवली. इथे तुम्हाला जीभ दिसते, जिभेचे कार्य काय आहे? आपण छान छान चव घेतो, छान छान भाज्या खाऊ वाटतात आपल्याला, छान छान बाहेरचे फूड्स खाऊ वाटतात, अन्न खाऊ वाटतं बाहेरचं, तर आपण जिभेने म्हणजे आपण चव घेतो ना, म्हणजे चव घेणे. आणि नंतर आपल्याला चटका बसतो किंवा कोणी चिमटा घेतला तर आपल्याला कशाने कळते? स्किनने कळते, म्हणजे आपला स्पर्श ज्ञान आहे, म्हणून आपण इथे याला जोडी देणार आहोत स्पर्श ज्ञान. तर हा प्रश्न समजला असेल तुम्हाला. आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न प्रश्न दुसरा आहे, खालील चित्रातील प्राणी व पक्षी ओळखा व त्यांची यादी करा. मग आपल्याला बघा खाली प्राणी किंवा पक्षी दिसतायत, तुम्हाला दिसतायत ना प्राणी किंवा पक्षी. मग या प्राणी किंवा पक्ष्यांची काय करायची, ओळखायचीत आपल्याला आणि त्यांची यादी करायची. बघा इथे खाली आपण लिहून घेऊया, ठीक आहे. तर आपण लिहूया इथे.
काय बोलतात?
तर तुम्ही बघू शकता मी इथे एक यादी तयार केली आहे. <clears throat> बघा खालील चित्रातील प्राणी व पक्षी ओळखा व यांची यादी करा.
Replaced by halogen
तर बघा मी तुम्हाला सांगते,
सोबत हॅलोजन कशासोबत हॅलोजन डेरिव्हेटिव्ह आहे.
हा काय दिसतोय तुम्हाला? प्राणी दिसतोय, हा पण प्राणी दिसतोय. हा काय दिसतोय?
या ठिकाणी बघू शकता, फॉर एक्झाम्पल आपण कन्सिडर करू शकतो अल्केनचा फॉर्म्युला बघत असणार आहे C N H two N plus one.
पक्षी दिसतोय, हा पक्षी दिसतोय, हा पक्षी दिसतोय, हा पक्षी दिसतोय, हा प्राणी आहे, हा पक्षी आहे, हा पण प्राणी आहे आणि हा प्राणी आहे. तर तुम्हाला समजलंच असेल, ज्यांना पंख असतात ते काय पक्षी आणि ज्यांना शेपूट वगैरे असेल ते काय आहेत?
इथला जो हायड्रोजन ॲटम आहे it can be replaced by the halogen atom, where halogen such as now chlorine, fluorine, bromine and iodine.
प्राणी. मग अशा प्रकारे मी इथे एक यादी तयार केली, प्राणी कोणते कोणते आहेत. तर प्राणी आहे घोडा, कुत्रा, डुक्कर, बकरी इत्यादी. मग पक्षी कोणते आहेत? घुबड, घार इत्यादी.
त्याचं जे काय त्यांचं रिप्लेसमेंट आहे ते इथे झालेलं आहे.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही लिहायचं आहे.
Therefore, it is called as our halogen Derivative of alkene. या ठिकाणी मॉलिक्युलर फॉर्म्युला बघा, सी एन H two N plus N I one hydrogen ion या ठिकाणी हॅलोजन बघा, क्लोरीन असेल, क्लोरीन असेल, क्लोरीन असेल, हायड्रोजन असेल.
तर हा प्रश्न दुसरा हा आपला शेवटचा प्रश्न होता. अशा प्रकारे आपली इयत्ता तिसरीची परिसर अभ्यासाची चाचणी क्रमांक दुसरी ही सुद्धा संपली आहे. चाचणी क्रमांक तीन ही लवकरच तुमच्यापर्यंत येईल. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवरील व्हिडिओ नवनवीन बघत जा आणि चॅनलला Subscribe करा.
या पद्धतीने एक्झाम्पल बघा. If you consider the example C H three C.
Thank you.